लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत शिवतीर्थावरती. शिवतीर्थावरती आपण हा जल्लोष पाहू शकतो. अनेक वर्षांनंतर शिवतीर्थावरती पुन्हा एकदा गुलाल जो आहे तो उधळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी जी उत्सुकता होती मनसैनिकांची, शिवसैनिकांची, या ठिकाणी आज ती पूर्ण झालेली आहे. आणि जो जल्लोष या ठिकाणी सर्व मनसैनिकांच्या माध्यमातून साजरा करण्यात
यशवंत किल्लेदार, ठाकरेंचा निष्ठावान शिलेदार यशवंत किल्लेदार आतमध्ये राजसाहेबांसोबत आहेत, येतील थोड्याच वेळात बाहेर.
यशवंत किल्लेदार कुठे आहे? काय काय वाटतं एकंदरीत एवढ्या वर्षानंतर शिवतीर्थावरती गुलाल उधळलाय?
खूप आनंद होतोय. सर्व मनसेमध्ये, सर्व महाराष्ट्र सैनिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. गेल्या अठरा वर्षामधून आम्ही पहिल्यांदा, म्हणजे यशवंत किल्लेदार हे पहिल्यांदा निवडून आलेला, त्याचा संपूर्ण आनंद आहे आम्हाला.
एकंदरीत आपण संपूर्ण दृश्य पाहू शकतो कशा पद्धतीने हा जल्लोष संपूर्ण महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आपल्यासोबत
मारू नको साहेब, साहेब अरे नको ना, नको ना, ए भाई,
ए भाऊ थांबा, ए थांबा, ए.
मागे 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 सगळे मागे.
यशवंत किल्लेदार जे या विभागातून आपण जर पाहिलं तर निवडून आले होते. यशवंतजी, यशवंतजी एकंदरीत संपूर्णतः या प्रभागामधून निवडून आलेला आहात, काय सांगाल या क्षणी, काय भावना आहे?
मी खूप हर्षात, मला खूप हर्षानंद झालेला आहे, खूप हर्ष.
आपण जर पाहिलं raj thackeray हे आलेले आहेत. ए, झुंबर झुंबर झुंबर, ए हात काढ ना, हात काढ ना दादा, हात काढ ना, हात काढ ना. चला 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 चला, ताई ताई प्लीज नको, प्लीज बस, चढव चढव, चला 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 प्लीज नको. बा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील, अमित ठाकरे असतील, त्याचबरोबर शर्मिला ठाकरे असतील, हे सर्वच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बाल्कनीमध्ये आलेले आहेत. शिवतीर्थाच्या बाल्कनीवरतून आपण जर पाहिलं सर्व या ठिकाणी मनसैनिकांना थेट एकंदरीत हा जो बालेकिल्ला आहे तो तुम्ही राखलेला आहे, ठाकरेंचा बालेकिल्ला राखलेला आहे, काय या क्षणी भावना आहे?
भावना खूप म्हणजे हर्षानंद होण्यासारख्या आहेत, आनंद होण्यासारख्या भावना आहेत. मला खरं तर मी फार भावनिक झालेलो आहे. माझ्याकडे शब्द नाही आहेत भावना मांडण्यासाठी, इतका मी इमोशनल झालेलो आहे. कारण दोन्ही भावांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली होती ही हा किल्ला सांभाळायची, आणि ती दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने मेहनत घेतली आहे त्या, त्या, त्याला माझा सॅल्यूट आहे. दोघं त्या, त्यामुळे मी हा कि-, किल्ला जो आहे दादरचा राखू शकलो. अ, राजसाहेब, शर्मिला वहिनी, श्रीकांतजी, श्रीका आमच्या राजसाहेबांच्या आई, अमित साहेब आणि सगळ्यांचं माझं पहिल्यापासून मला खूप प्रेम मिळालं या कुटुंबाचं. आणि त्यांनी आता मला पहिल्यांदा एक विश्वास टाकला होता, तो मी सार्थकी केला, त्याचा मला अभिमान आहे.
एक एक फार मोठा क्षण आहे. शिवतीर्थावरती अशा पद्धतीने गुलाल अनेक वर्षांनंतर उधळलाय आणि तो आज तुमच्यामुळे उधळलाय हे थेट म्हटलं जात आहे.
माझ्यामुळे नाही, महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकांमुळे उध-, उधळला येतो. आणि मला वाटतं की राजसाहेब आणि उद्धव साहेब या दोघांनी ज्या पद्धतीने मला साथ दिलेली आहे त्याच्यामुळे हा गु-, गुलाल उधळला. मी एक निमित्त आहे.
येणाऱ्या काळामध्ये शिवाजी पार्क हा मोठा म्हणजे मराठी परिसर आहे, अनेक मराठी माणसाचे प्रश्न असतील, शिवाजी पार्कमध्ये अनेक प्रश्न आहेत. पहिलं काम काय कराल?
शिवाजी पार्क हा माझ्या प्रभागात, अ, अ, येत नाही, तो श-, विशाखाताईंच्या प्रभागात येतो. तरी देखील शिवाजी पार्क बरोबर माझं एक वेगळं नातं आहे. असं नाही की माझ्या प्रभागात येत नाही म्हणून मी शिवाजी पार्कसाठी काही काम करणार. विशाखाताई आणि मी हातात हात घालून शिवाजी पार्कसाठी ज्या काही आमच्या कल्पना आहेत, राजसाहेबांच्या काही कल्पना आहेत, उद्धव साहेबांच्या, त्या नक्कीच राबवू.
राजसाहेबांसोबत भेट झाली, राजसाहेबांनी पहिली प्रतिक्रिया, नेमकं काय घडलं? संदीप देशपांडेंसोबत बोलणं झालं का?
सगळ्यांची सगळे हर्षान्वित झालेले आहेत. मी प्रचंड चांगल्या मताधिक्याने निवडून आल्यामुळे सगळे खुश आहेत. सगळ्यांनी मला चांगल्या मिठ्या मारल्या आहेत, राजसाहेबांनी सगळी मिठी मारली आहे. पण बाकीचं सविस्तर बोलता आलं नाही. कार्यकर्त्यांचा उत्साह होता, गोंगाट होता, जल्लोष होता. उद्या त्यांनी मला सविस्तर बोलायला बोलवलंय.
मनसेचा कमबॅक असेल हा?
नक्कीच तुम्ही बघत राहा.
शंभर टक्के.
आपल्यासोबत यशवंत किल्लेदार आहेत आणि आपण शिवतीर्थावरती आहोत. शिवतीर्थावरती नेमकी काय दृश्य आहेत ही आपण पाहणार आहोत की संपूर्णतः शिवतीर्थ हा गुलालानी रंगलेला पाहायला मिळतोय. कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील ह्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काय सांगाल, गुलाल उधळला या क्षणी काय भावना आहे?
या गुलालाची मागील चौदा वर्ष आम्ही वाट पाहत होतो, तो गुलाल आज यशवंत किल्लेदारांच्या रूपात आपल्याला मिळाला आहे. आम्ही कार्यकर्ते एकदम खुश आहे, मनसोक्त आम्ही आनंद लुटत आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, काय किती वर्ष झाली मनसेत काम करताय?
मनसेत मी भरपूर वर्ष करतो, वीस वर्ष आता तर झाले वीस वर्ष पकडा.
म्हणजे भरपूर. किती किती
म्हणजे आता आमचे आले, आम्ही म- आम्ही- मी मशालमध्ये होतो आपलं उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, लहानापासून आम्ही तिकडेच आहे.
ओके ओके
पण आम्हाला आज आनंद नाही झाला, दोघं भाऊ एकत्र आले, बरं वाटलं.
म्हणजे म्हणून मनसेमध्ये आलात आज जल्लोष. काय वाटतंय, एवढ्या वर्षानंतर शिवतीर्थावरती गुलाल दिसतोय, म्हणजे महापौर बसेल की नाही हे सांगता येत नाही, सत्ता येईल की नाही मुंबई महापालिकेवरती हे सांगता येत नाही, परंतु मनसैनिकांमध्ये जो जल्लोष दिसतोय त्याबद्दल काय सांगाल?
आता मला एक बोलायचं आहे, सत्ता नव्हती तेव्हा सुद्धा महाराष्ट्र नव- नवनिर्माण सेनेचा दा- दबदबा होता. आता तर निवड निवडून आलेले उमेदवार आहे, म्हणजे दबदबा किती असणार आणि काम किती करणार तो विचार करा. आज मराठी मुलांसाठी, मराठी कामगारांसाठी नेहमी धावून कोण येतं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसे प्रत्येक ठिकाणी अन्याय होतो तिथे उभी असते. आता तर ते ऑफिशियली येणार, आता तर निवडून आलेले उमेदवार आहेत आमचे. आणि यशवंत कल्ले यशवंत किल्लेदार साहेबांचं जी काम करण्याची पद्धत आहे ही प्रत्येकापेक्षा खूप वेगळी आहे.
तो माणूस रात्र अपरात्र कधीच बघ विचार करत नाही की कोणत्या टायमिंगमध्ये काम करायचं आणि काय नाही. फक्त काम करायचं माहिती असतं त्यांना, दुसरा विषय काहीच माहिती नसतो. लोकांसाठी धावायचं, कार्यकर्त्यांसाठी धावायचं. आज कार्यकर्त्यांना जे- जेवढं त्यांनी सांभाळलंय ना, एवढं कोणत्याच उमेदवारांनी सांभाळलेलं नाहीये. ते निवडून त्यांना तिकीट भेटो अगर न भेटो, कार्यकर्त्यांची काळजी ते पहिले घेतात. कोणताही कार्यकर्ता असून दे, रात्री दोन वाजलेले असून दे, बारा वाजेनंतर कधी पण फोन करा, ते तुमच्यासाठी उपलब्ध असतात. म्हणून आज त्याचं फळ मिळालेलं आहे त्यांना.
नाही, पण एवढं सगळं आहे, महापालिकेत महापौर बसेल की नाही याचं दुःख नाहीये, पण
नाही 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 आम्हाला महापौर बसला नाही बसला, आमची कामं होणार, कामं होणार.
तुमची कामं होणार.
आज साहेब आमचे निवडून आले नसताना, जर आमची तर सत्ता नसताना सुद्धा जर साहेब कामं करत होते, आता तर साहेब निवडून आलेत, मग तर कामं होणारच. आता कामं काय, जी लोकांची कामं आहेत ती क- करून घेणार ना साहेब.
तुम्हाला काय वाटतं, सत्ता म्हणजे सत्ता आली की नाही, हे सत्ता येणं हे महत्वाचं होतं ना?
त्यांच्याशी येऊ नको येऊ, पण आमची जी कामं ह्याच्या पुढे पण होत होती ती आत्ता पण येणार, आत्ता पण होणार.
नक्कीच.